निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
आपल्या समाजात अनेक महिला टू व्हीलरपासून अगदी मोठमोठी अवजड वाहनं चालवताना आपण बघतो, पण कधी एका तरुणीला गाड्यांच्या दुरुस्तीचं काम करताना पाहिलंय? खरं तर ऑटोमोबाईलचं क्षेत्र म्हणजे पुरुषांच्या मक्तेदारीचं म्हटलं जातं. आज महिला दिनानिमित्त अशाच एका तरुणीची आम्ही ओळख करून देणार आहोत. या तरुणीचं नाव आहे नेहा माने. ही नेहा छत्रपती शिवाजी पेठेतल्या ओंकार होंडा सर्व्हिस सेंटरमध्ये टू व्हीलर दुरुस्त करण्याचं काम निष्ठेनं आणि प्रामाणिकपणानं पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून करते. यासोबतच गॅरेजमध्ये काम करतच ती ऑटोमोबाईलचं शिक्षणही घेत आहे. आज समाजात अनेक महिला सगळ्या क्षेत्रात भरारी घेताना पाहायला मिळतात, मग मॅकेनिकल क्षेत्रात का नाही असं म्हणत ही तरुणी धाडसानं हे काम करते. नमस्कार, आता आपण आलोय शिवाजी पेठेतल्या ओंकार होंडा सर्व्हिसेस इथं. एक मॅकेनिकल क्षेत्र म्हणलं की इथं पुरुषांची मक्तेदारी येते. अशाच या मक्तेदारीला फाटा देत आपल्या ओंकार होंडा सर्व्हिसेसमध्ये एक तरुणी मॅकॅनिकलचं काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नेहा माने असं या तरुणीचं नाव आहे. त्यांच्याशी आपण हितगुज करूयात. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही हे तुम्हाला या क्षेत्राची नेमकी आवड कशी निर्माण झाली?
अ, मला आठवीपासून अ, म्हणजे इच्छा होती की बाबा टू व्हीलर म्हणजे नेमकं काय असतं आणि कसं काय आहे, त्या गाडीचं काय काय असते हे जाणून घ्यायची खूप इच्छा होती.
हम्म, हम्म.
आणि त्या त्या आवडीमुळे मी अ, ह्या क्षेत्रात आले.
हम्म, हम्म.
आणि माझा आता अक म्हणजे अकरावी बारावी एम सी सी ऑटोमोबाईल केलं आहे मी.
Okay okay.
आणि आता डिप्लोमा चालू आहे महावीर कॉलेजला.
महावीर कॉलेजला आता म्हणजे हे शिक्षण चालू आहे आपलं की कसं ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये?
हो, ऑटोमोबाईलच चालू आहे. हो. अकरावी करतच मी ह्या क्षेत्रात म्हणजे इथं गॅरेजमध्ये शिकायला ट्रेनिंगला आले.
यामध्ये या क्षेत्रामध्ये तुमचे म्हणजे असं आवड निर्माण होण्यासारखं असं काय नेमके तुम्ही या क्षेत्रा कसं क्षेत्राकडे तुम्ही पाहिलं?
अ, म्हणजे सगळ्या मुली कसं सगळ्यांची इच्छा असते डॉक्टर, इंजिनियर हे ना, म्हणलं काहीतरी वेगळं करायला म्हणून मग ह्या क्षेत्रात आले.
हम्म, हम्म. यामध्ये मग घरच्यांचा पाठिंबा कसा होता तुम्हाला?
घरच्यांचं पहिल्यांदा नको म्हणत होते, कारण ह्या क्षेत्रात मुलं कोण मुलं सगळी असतात, मुली कोण नसतात, हात कोळ काळं कोण करत नाही, म्हणून मग म्हणलं ट्राय करून बघूया म्हणून.
हम्म. बरोबर. पुढे नेमकं काय व्हायचं ठरवलंय?
पुढं एक महिलांचा वर्कशॉप करायची खूप इच्छा आहे, कारण महिलांना खूप अडचण येतात पुरुषांशी बोलायची, कसं हे कामं सांगायचं अवघड पडते, म्हणून मग या क्षेत्रामध्ये नवीन चालू करायचं असं म्हणाले.
हम्म, हम्म, हम्म. जसं जसं तुम्ही या क्षेत्रात आला, जसं तुम्ही हे काम करायला सुरुवात केली, तसं म्हणजे तुम्हाला वागणूक कशी बघायला मिळाली बाकीच्या लोकांची, समाजाशी?
समाजाचं वागणूक म्हणजे समाज काही प्रत्येक वेळीच मुलींना हे करत आला आहे, म्हणजे न म्हणजे ह्या क्षेत्रात कोण येत नाही आणि ह्या क्षेत्रात येऊ देत नाहीत असं म्हणतात.
हं.
मुलींनी ह्या क्षेत्रात यायचं नाही असं म्हणतात. खरं पण का आता वेगळं केलं आहे म्हणल्यावर ट्राय करायला पाहिजे.
बरोबर.
आणि आता सगळेजण खूप म्हणजे नावाजतात की चांगलं केलंस असं बोलतात सगळेजण. आधी नको बोलत होते, आता सगळेजण सपोर्ट करतात.
हं. अ, घरी आता म्हणजे आई-बाबांचं हे कसं आहे? आई-बाबा आता नेमकं काय म्हणतात किंवा
आईबाबांचं पण पहिल्यांदा नको नकार होता या क्षेत्रात यायला.
हं. हं.
मग आता आता हळूहळू सगळं सपोर्ट करत आले ते पण घरातले.
<chuckles> घरी पण अ, म्हणजे असं काही मॅकेनिकलचं काही तुमचं काही असं क्षेत्र होतं, काही घरीत घरात असं काही काम करत होते की?
पप्पा पप्पा आमचे फोर व्हीलरमध्ये स्पेअरपार्टच्या दुकानात होते. मामांच्यामुळे या क्षेत्रात या जास्त करून आवड या निर्माण झाली मला.
हं.
त्यांचा फुल सपोर्ट आहे या क्षेत्रात.
प्रयत्न. महिला दिनानिमित्त अ, आपण आता समाजाला काय सांगू शकाल? बा इतर महिलांना काय सांगू शकाल?
महिला दिनानिमित्त सांगू इच्छिते की या क्षेत्रात मुलींनी यावं आणि ह्यात खूप सो म्हणजे सोर्स आहे आणि बाकी क्षेत्रासारखंच ह्या क्षेत्रात पण ॲक्टिव्ह होऊ शकता तुम्ही पण, जसं मी झाले. आणि या क्षेत्रात महिलांसाठी खूप संधी आहेत आणि जास्तीत जास्त या क्षेत्राचा तुम्ही फायदा घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्या सर्वांना.
अशा या नेहाला News Marathi चोवीसचा मानाचा सलाम. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन वासिम अत्तारसह निरंजन कामत, kolhapur. ताज्या वेगवान घडामोडींसाठी सबस्क्राईब करा News Marathi चोवीस, आरसा समाजाचा.